नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आज सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाल्याचं मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं. महायुतीतल्या तिन्ही पक्षांच्या प्रत्येकी 2 मंत्र्यांचा या समितीत समावेश असेल, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात अनुसूचित जमातीतल्या इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करण्याचा तसंच संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतल्या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळानं घेतला. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडचा मायकल विनस या जोडीनं उपांत्य फेरी गाठली आहे. उपउपांत्यपूर्व फेरीत त्यांनी जर्मनीच्या जोडीचा 6-4, 6-4 असा सरळ सेट्समध्ये पराभव केला. आता त्यांचा सामना क्रोएशियाचा निकोल मेकटिच आणि अमेरिकेचा राजीव राम या जोडीशी होईल. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 410 अंकांनी वाढ झाली आणि तो 80,568 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 135 अंकांची वाढ नोंदवत 24,715 अंकांवर बंद झाला. हवामान विभागानं आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, जळगाव, अमरावती या जिल्ह्यांसाठी तर उद्या या जिल्ह्यांबरोबरच सातारा घाट, कोल्हापूर घाट, नंदुरबार, धुळे आणि नाशिकला पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.